नमस्कार. आज चैत्र शुद्ध दशमी. श्री नामदेवांचाच एक आपण अभंग बघणार आहोत. अनंत ब्रह्मांडे याचे उदरी, ध्यातसे त्रिपुरारी अहर्निशी, पाहतसे मुख दशरथ त्यांचे, भाग्य मी तयाचे काय वर्णू. गंध पुष्पे वस्त्रे अर्पोनिया द्विजा, समभावे पूजा सकळांसी, साखरेच्या गोण्या घाला हत्तीवरी, धाडी घरोघरी नामा म्हणे. नामदेवाची गाथांमधलाच हा एक अभंग आहे. संत नामदेवांची वाणी सतत विठ्ठल भक्तीत रमणारी असली तरी त्याच अमृत मधुर वाणीने रामजन्मानंतर दृष्टीला पडलेल्या श्रीरामाचेही रसाळ आणि हुबेहूब वर्णन ते करतात. तेव्हा त्यांच्या उदार आणि सहिष्णु वृत्तीचे दर्शनही आपल्याला घडते. नवमीला रामजन्म होऊन दशमीला तो सर्वांच्या नजरेला पडतो. कपाळ विस्तृत असून भ्रुकुटीही वक्राकार आहे. कपाळावर केशराचा टिळा लावलेला आहे. नेत्र कमळाकार आकर्ण रूपाने शोभा देत आहेत. कानात सुंदर कुंडले आहेत. नाक सरळ असून मुखचंद्रासारखे लोभस आहे. राघवाची हनुवटीही तितकीच सुंदर आहे. कंठाचा आकार शंखासारखा असून हृदयावर पदचिन्ह उमटलेले आहे. अपार ब्रह्मांडे ज्यात वस्ती करतील असे सुकुमार सुंदर पोट आहे. कटीला करदोडा आहे. बाहुदंड सरळ असून केशराची उटी लावलेली आहे. हाती लहानसा धनुष्य आहे. मृदू पायात नुपुरे झंकारत आहेत. ज्याला पाहून भ्रमर भुलतात अशी वैजयंतीची माळा त्याच्या वक्षस्थलावर रुळत आहे. नामदेव महाराज म्हणतात, दासीकडून दशरथाला शुभवार्ता मिळाल्यावर त्याने ब्राह्मणांना पाचारण करायला सांगून नगरवासी स्त्री पुरुषांनाही बोलावले. सर्व भांडारखाना उघडा केला, राजमार्ग साफ केला, गुढ्या उभ्या केला. डोहाळे विचारले तेव्हा राजा दशरथ आता राहिला नव्हता. आता तो आनंदाचा सागर लाटेवर आरूढ होऊन आपला ज्येष्ठ पुत्र निहाळत आहे. नामदेव म्हणतात, ज्या उदरी अनंत ब्रह्मांडे साठवली आहेत आणि भगवान शंकर त्रिपुराचा शत्रू असलेल्या महादेव ज्याचे अहर्निशी ध्यान करीत आहे, त्या देवराय श्रीरामाचे सुंदर मुखकमल राजा दशरथ आसुसलेल्या नजरेने पाहत आहे. संतान प्राप्ती न झालेल्या व आजवर त्यामुळे दुःखी असलेल्या राजा दशरथाच्या जीवनातील अंधकार रामदर्शनाने नष्ट झाला आहे. त्याला त्याच्या भाग्याला सीमाच नाही. वर्णन कसे करणार? त्याने आनंदातिरेकाने प्रसन्न होऊन तेथे उपस्थित असलेल्या ब्राह्मणांना त्याने गंधाक्षता लावून वस्त्रे अर्पण केली आणि सर्वांची समभावाने पूजा केली.
सकळांना संतोष होईल असे आहेर केले. नगरात हत्तीवरून साखर वाटली. साखरेची पोती भरभरून हत्तीवर घातली होती. नामदेव महाराज म्हणतात, घरोघरी जाऊन साखर देऊन आले. हा दिवस सर्वांचा खूप खूप आनंदात गेला. पुढे नामदेवांनी ऋषींनी म्हटलेल्या मंत्राचा, इंद्रादिक देवतांनी केलेल्या पुष्पवृष्टीचा उल्लेख करून नगारे, तुतारे इत्यादी वाद्यांचा अयोध्येत गजर कसा झाला या आनंदोत्सवाचे वर्णन केलेले आहे. यथातथ्य वर्णन हे नामदेवांचे वैशिष्ट्य येथेही दिसते. विटेवरी रामचरण सुंदर, बाळ सुकुमार यशोदेचे, वाळे वांकी गरजे तोडर चरणी, नाद झणझणी वाजताती. या विठ्ठलाच्या सगुण दर्शनाची आठवण करून देणारे श्रीरामाचे वर्णन पहा. विस्तीर्ण कपाळ व्यंकटा भ्रुकुटी, टिळक लल्लाटी केशराचा, कमलाकार नेत्र आकर्ण शोभती, कुंडले झळकती कर्णी ज्याच्या. अत्यंत विलोभनीय चित्र उभे करण्याची नामदेवांची प्रतिभा येथे स्पष्ट होते. नामदेवांचा अजून एक अभंगातली एक ओवी आहे. पितृवचना लागी मानोनी साचारी, आला पादचारी वनी हिंडे. धन्यवाद. जय श्रीराम. वाचक सौ पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.